नमस्कार मित्रांनो, Apoornaankavaril kriya या व्हिडिओच्या या भागामध्ये आपण अपूर्णांकांचे भागाकार यावरील काही गणितांचा सराव करू. आपण पाहिलं होतं की अपूर्णांकांचा भागाकार करताना आपण भाज्याला भाजकाच्या गुणाकार व्यस्ताने गुणतो. म्हणजेच या उदाहरणामध्ये 2/3 हे भाज्य आहे आणि 1/4 हा भाजक आहे. म्हणजेच आपण 2/3 ला 1/4च्या गुणाकार व्यस्ताने गुणणार आहोत. गुणाकार व्यस्तामध्ये अंशाचा छेद आणि छेदाचा अंश होतो. इथे 4 छेद होता तो इथे अंश झालाय, इथे 1 अंश होता तो इथे छेद झालाय. आणि अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये आपल्याला माहिती आहे की अंशाने अंशाला गुणलं जातं, म्हणजे 2 गुणिले 4 इथे अंशामध्ये आणि छेदामध्ये 3 गुणिले 1, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 8/3. हा अंशाधिक अपूर्णांक आहे आणि म्हणूनच याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये बदलणार आहोत आणि आपल्याला उत्तर मिळतंय 2 2/3, 2.2/3. पुढचं गणित बघूया. 5/8 भागिले 3/2. भाज्य आहे तसेच राहते 5/8. भागाकाराचा गुणाकार होतो आणि भाजकाचा गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्तामध्ये छेद अंशाच्या ठिकाणी येतो आणि अंश छेदाच्या ठिकाणी. यामध्ये आपण बघतोय सामायिक विभाजक आपण जे आहेत ते काढून टाकणार आहोत. 2 1 2, 2 4 8, म्हणजेच 5 गुणिले 1 5, 4 गुणिले 3 12. आपलं उत्तर मिळालेलं आहे 5/12. अजून एक गणित घेऊया. आता काय करायचं आहे, भाज्य आहे तसंच पुढे आणायचं आहे, भागाकाराचा गुणाकार करायचा आहे, भाजकाचा गुणाकार व्यस्त, छेद जाईल अंशाच्या जागी, अंश जाईल छेदाच्या जागी, आणि मग गुणाकार हा अंशाला अंशाने गुणायचा आहे, छेदाला छेदाने गुणायचा आहे. 11 त्रिक 33 आणि 7 5 35.
याच्यामध्ये कोणताही सामायिक विभाजक नाही आहे आणि हा छेदाधिक अपूर्णांक आहे, त्यामुळे आपल्याला याच्यावर काहीच प्रक्रिया करायची नाहीये. एक शेवटचं उदाहरण घेऊया. आता मला सांगा काय करायचं आहे. बरोबर, भाज्य आहे तसेच पुढे आलेलं आहे, त्यानंतर भागाकाराचा गुणाकार झालेला आहे, त्यानंतर भाजकाचा गुणाकार व्यस्त, छेद गेला अंशाच्या ठिकाणी, अंश आला छेदाच्या ठिकाणी. आणि आता आपल्याला करायचं आहे अंशाचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार. आपल्याला इथे कुठेच सामायिक विभाजक दिसत नाहीये, त्यामुळे आपण सरळ गुणाकार करू शकतो. 11 7 77 आणि 12 चोक 48. हा अंशाधिक अपूर्णांक आहे, त्यामुळे याला आपल्याला बदलायला लागेल पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. जर आपण भागाकार केला 48 एके 48 आणि वजाबाकीत बाकी राहते 29, म्हणजेच 1 29 छेद 48 हे आपले उत्तर आहे. पुढचं गणित बघूया. स्वच्छ भारत अभियानामध्ये 420 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यांनी सेवाग्राम या गावाचा 42/75 भाग स्वच्छ केला. तर प्रत्येक विद्यार्थ्याने गावाचा किती भाग स्वच्छ केला? म्हणजेच हा जो भाग स्वच्छ केला आहे तो 420 विद्यार्थ्यांनी केलेला आहे. म्हणजे प्रत्येकानं स्वच्छ केलेला भाग जर आपल्याला पाहिजे असेल तर या स्वच्छ केलेल्या भागाला 420 ने भागायला हवं. म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्याने स्वच्छ केलेला भाग बरोबर स्वच्छ केलेला भाग भागिले एकूण विद्यार्थी. स्वच्छ केलेला भाग किती आहे? 42/75 भागिले एकूण विद्यार्थी किती आहेत? 420. आपल्याला माहिती आहे भागाकार म्हणजे भाज्य आहे तसेच ठेवायचे, गुणाकार भाजकाच्या गुणाकार व्यस्ताने, म्हणजेच 420 चा गुणाकार व्यस्त आहे 1/420. इथे आपल्याला दिसतंय की 42 हा सामायिक विभाजक दोघांचा आहे. 42 एके 42, 42 10, म्हणजेच 1 गुणिले 1 1 आणि खाली 750. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने स्वच्छ केलेला भाग आहे 1/750. अपूर्णांक धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. अपूर्णांक फ्रॅक्शन, भिन्न छेद अपूर्णांक अनलाइक फ्रॅक्शन, छेदाधिक अपूर्णांक प्रॉपर फ्रॅक्शन, अंशाधिक अपूर्णांक इम्प्रॉपर फ्रॅक्शन, सममूल्य अपूर्णांक इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन, समच्छेद अपूर्णांक लाईक फ्रॅक्शन, पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिक्स्ड फ्रॅक्शन, अंश न्यूमरेटर, छेद डिनॉमिनेटर, सामायिक विभाजक कॉमन फॅक्टर, गुणाकार व्यस्त रेसिप्रोकल. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअरसुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.